कुस्ती एक मिनिट. रोहन पवार हात वरती. शिवधनीला त्यानं शिवपळे तुम्हाला गाजवलं परवा. मोहोळ तालुक्यातला अंकोलीचा पोरगा आणि शेतनागेचा आणि मोहोळ पैलवान चंद्रकांत काळेंचा पट्टा आणि समोर हिरव्या रांगेचा दोन्ही पायाला निक्या परिधान केलेला साहिल कदम, माळशिरस तालुका खळवेगाव. ही कुस्ती बघा आता. थांबा एक मिनिट. ही कुस्ती श्री दत्त कृपा ट्रान्सपोर्ट बालाजी गीते मल्हारी बोकडे यांच्यातर्फे चौदा हजार रुपये इनामाची कुस्ती. ओके आहेत का ते? असेल तर चला आतमध्ये. फार मोठी दाना दाखवली त्यांनी. चला आहेत का? दत्तकृपा ट्रान्सपोर्ट बालाजी गीते आणि मल्हारी बोकडे. बोकडे आहे, बोकडे आहेत का? सागर गीते आहेत का? अण्णा गीते आहेत का? काढा फोटो सलामी देऊन. भविष्यामध्ये ज्या वेळेला ह्यातला एखादा पोरगा महाराष्ट्र केसरी होईल तर त्यावेळेला तुम्ही म्हणाल मी कुस्ती समालोचक धनाजी मध्ये बोलतोय, कुणालाही म्हसोबा केसरीला महाराष्ट्र केसरी म्हणत नाही मी. हा रोहन पवार प्रकाश बनकरची आठवण करून देणारा पोरगा आहे आणि समोर साहिल कदम आहे, तोही थंड डोक्यानं प्रतिस्पर्ध्याचं ऑपरेशन करतो. कुस्ती सुरू झाली, बघा आता कुस्ती. नंदकुमार पांढरमिशी पैलवान या भागातला एक प्रसिद्ध कुस्तीचा आयोजन करता. संतनाथ केसरी कुस्ती मैदान ते घेतात कित्येक वर्ष. आणि साहिल कदमान कब्जा रोहन पवारचा घेतलेला, काहीतरी घडतंय. हलक्या काळजाची माणसं घर गाठा. कुस्ती बघा, टाळ्या करा की टाळ्या. ओ वाहेगुरु, करा की टाळ्या. स्वारी भरली साहिल कदमान. त्याचा बाप फार मोठा पैलवान स्वर्गीय धनाजी कदम खळवे. शाबास. ओ दोनों बच गयो, दोनों बच गयो, दोनों बच गयो. करा की टाळ्या. टाळ्या वाजवला का कंजूस करायला लागला? हे शफी भैया, टाळ्या करा की. अनेक जण संसार विसरले आता, म्हणा लागल्यात मनोमनी माझ्या घरात एक पैलवान तयार करणार. कुस्ती बघा, त्या कुस्तीकडे बघा, साहिलच्या आणि पैलवान रोहनच्या. या भागात याला बघा मशीद शेख. शबास रोहन आणि साहिल.
स्पीकर ऑपरेटर, का आवाज कमी झाला हो?
अलीकडच्या कुस्तीचा निर्णय घ्या. माती टाकायला लावा. दोन मिनिटं टायमिंग दिलाय. शुभा मुळे, प्रशांत चंदनकर, कुछ करिए. काही घडलेलं नाही अजून. प्रसाद, प्रशांत चंदनकर, शुभा मुळे, कुस्ती करा.
शबास. मशीद से कालान बाळकृष्ण शेळके आला. अशी रत्न पाहिल्यानंतर ज्याच्या घरात पैलवान नाही त्याला किती जीवाची घालमेल होत असं. करोडोची इस्टेट आहे, त्या इस्टेटला सांभाळायला जर असा रक्षण करता असेल तर ठीक आहे, नाहीतर इस्टेट खाऊ देत नाही दुबळ्या माणसाला. मनानं, मनगटानं आणि मेंदून असलं पाहिजे, नाहीतर मनगटानं जास्त झालं आणि मेंदून कमी पडलं तर ते गावगुंड बनतंय. आणि ओ ओ ओ ओ ओ हलतो धोबी पछाड, हलवतो पहाडच्या पहाड. आणि ही कुस्ती बराच वेळ चाललेली, दोन्ही पैलवान चिखल्या मारुती झाले आणि बरोबर सुटले. खरा की काय दोघांसाठी सोपं नाही हो एवढा वेळ लढणं. जावे त्याच्या वंशी तेव्हाच कळे, पाण्यात मासा झोप घेतो कैसा. त्या वंशात जावं लागतंय. स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही आणि टाक्याची घाव सोसल्याशिवाय देव पण येत नाही. उगीच असलम काजी तीस लाखाच्या गाडीत फिरत नाहीत. जेव्हा जग झोपलं होतं तेव्हा ते जागे होते. पहाटे चारला उठायचे आणि तिथनं रंकाळा तलाव असू द्या किंवा पंचगंगा नदी असू द्या, तिथं जाऊन वस्तादाच्या काट्या लाट्या मानहानिकारक बोलणं खाऊन असलम काजी पैलवानच्या विरोधात जर एखाद्या पैलवानं विजय मिळवला तर त्या पैलवानचा दहा लाख रुपयाचा सीझन झाला असं करेक्ट समजायचं. एकदाच फक्त कुस्ती बरोबर सुटावी, त्या पैलवानच्या जीवनामध्ये सुखाचे दिवस आले म्हणून समजायचं. याच्या कुस्त्या कमीत कमी वीस पंचवीस पडायच्या, पन्नास हजारांना चाळीस हजारांना. अहो कुस्त्या बघाव्यात तर जावावं हातीला. मी तुमच्या गावात आहे म्हणून तात्या इथं कौतुक करत नाही सरपंच साहेब. उद्या ओ
हिस्सा
ओ
चंद्रकांत काळे, वस्तादचा पट्टा. रोहन पवार विजय झाला. सिद्धनागेश चाले मोहन.
हा पोरगा इथून पुढं चार वर्षाच्या कालखंडामध्ये सोलापूर जिल्ह्याचं नेतृत्व ओपन गटाचं केलेलं असेल आणि महाराष्ट्राच्या महाराष्ट्र केसरीच्या चर्चेत या पोराचं नाव असेल. फक्त हातापायानं साथ द्यावी.